Ave, Ave, Ave Maria, Ave, Ave, Ave Maria, Ave, Ave, Ave Maria, Ave Maria. कृपेची तू सावली आमुची माऊली, पाप्यांस तू पावली मारिया माऊली. Ave, Ave, Ave Maria, Ave, Ave, Ave Maria, Ave, Ave, Ave Maria, Ave Maria. Ave, Ave, Ave Maria, Ave, Ave, Ave Maria, Ave, Ave, Ave Maria, Ave Maria. आलो आम्ही आई आज आश्रयाशी तुझ्या, माग कृपा आम्हा सखास पुत्रापाशी तुझ्या. Ave, Ave, Ave Maria, Ave, Ave, Ave Maria, Ave, Ave, Ave Maria, Ave Maria. Ave, Ave, Ave Maria, Ave, Ave, Ave Maria, Ave, Ave, Ave Maria, Ave Maria. नाही भीती आम्हास करा आई तुझ्या चरणी, रक्षण सकलास मिळो सदा सर्वांची तू राणी.
Maria, Ave, Ave, Ave Maria, Ave, Ave, Ave Maria, Ave Maria. Ave, Ave, Ave Maria, Ave, Ave, Ave Maria, Ave, Ave, Ave Maria, Ave Maria. लाभो प्रीती सर्वांस आई, शांती नांदो जगती. विनव पुत्रास तुझ्या सदा, दे सुख आम्हा जगती. Ave, Ave, Ave Maria, Ave, Ave, Ave Maria, Ave, Ave, Ave Maria, Ave Maria, Ave Maria, Ave Maria.
प्रिय बंधूंनो, लवकरच आपण पवित्र मरियेचा जन्मोत्सव साजरा करणार आहोत. त्यानिमित्तानं नव्याचे दिवस असतात. 9 दिवसाचे नव्यानं आपण करत असतो. त्या नव्याच्या दिवसांमध्ये मरियेच्या जीवनावरती आपण मनन चिंतन करत असतो. त्यावर्षी पवित्र मरियेने जी दर्शन दिलेली आहेत त्या दर्शनावरती आपण मनन चिंतन करणार आहोत. आतापर्यंत पवित्र मरियेने किती दर्शन दिलेली आहेत आणि पवित्र मरिया दर्शन का देते याविषयी आपण चिंतन करणार आहोत. प्रिय बंधूंनो, जुन्या करारामध्ये संदेश होते. हे संदेश ते ईश्वराचा संदेश माणसापर्यंत पोहोचवायचे. ते त्यांचं काम की ईश्वराला काय सांगायचं माणसाला किंवा मानवजातीला, त्याच्याविषयी संदेश ते प्रबोधन करायचे. नव्या करारामध्ये संदेश नाही. मरिया ही एकमेव संदेशची आहे की जी ईश्वराचा संदेश घेऊन माणसापर्यंत पोहोचवते. आतापर्यंत पवित्र मरियेने जवळजवळ 376 वेळेला निरनिराळ्या ठिकाणी दर्शन दिलेली आहेत. पवित्र मरिया का दर्शन देते, कशासाठी दर्शन देते, कुणाला दर्शन देते? तर पहिल्या प्रथम ती कशासाठी संदेश देते? तर ईश्वराचा संदेश देते. कशासाठी दर्शन देते? ईश्वराचा संदेश देण्यासाठी. ईश्वराचा काय संदेश आहे, ईश्वराचा मानव जातीसाठी काय संदेश आहे? तर ईश्वर काय सांगतो?
ईश्वराचं माणसावरती लक्ष असतं, कारण ईश्वर आपल्यावरती प्रेम करतो. तर ईश्वराचा संदेश काय? निर्णय संदेश पवित्र मरियेने आतापर्यंत दिलेला आहे. कशाचे संदेश? प्रार्थना करा. कशाचा संदेश? पश्चाताप करा. कशाचा संदेश? त्याग करा. कशासाठी? तर जगावरती येणारी संकटं टाळावीत म्हणून. जगावरती अनेक संकटं येतात, आलेली आहेत आणि येऊ शकतात. या संकटाविषयी पवित्र मरिया आपल्याला इशारा देते, सावध करते की संकट येत आहे, संकट घोंगावत आहे आणि म्हणून या संकटावरती मात करण्यासाठी ती माणसाची तयारी करते. कशा मार्फत? तर पश्चातापाद्वारे, ईश्वराला शरणागत जाण्याने, प्रार्थना करून आपण आपली तयारी करावी, अशा प्रकारचा संदेश पवित्र मरिया देत असते. पवित्र मरिया कुणाला संदेश देते? कुणालाही, निरागस व्यक्तीला, निष्पाप व्यक्तीला, निर्मम व्यक्तीला, ज्या व्यक्तीचं अंतःकरण ईश्वरमय आहे. प्रभू ख्रिस्ताने म्हटलेले आहे, मी तुम्हामध्ये राहीन आणि तुम्ही माझ्यामध्ये राहा, की जे ईश्वरामध्ये राहतात आणि ज्यांच्यामध्ये ईश्वर वास करतो अशा पवित्र माणसांना पवित्र मरिया संदेश देते. मग त्याच्यामध्ये फ्रान्सिस्को सारखी 6 वर्षाची मुलं पण आहेत, जसिंतो सारख्या 8 वर्षाची मुलगी आहे, त्याच्यामध्ये कार्लोस नावाचा 13 वर्षाचा मुलगा जो 15 वर्षी जो संत झाला, तर त्याच्यामध्ये जॉन जुहान सारखा शेतकरी आहे, त्याच्यामध्ये सिस्टर फॉस्टिना, सिस्टर श्रीजा अबिला हे सिस्टर्स आहेत, त्याच्यामध्ये पाद्रे पिओ, सायमन स्टॉक नावाचे धर्मगुरू आहेत. तर सगळ्या थरातील आणि सगळ्या स्तरातील व्यक्तींना पवित्र मरिया ही दर्शनं देत असते. प्रिय बंधूंनो, पवित्र मरिया जी दर्शन देते त्या दर्शनावरती आपण मनन करावं, चिंतन करावं की पवित्र मरिया दर्शन का देते, कशासाठी देते. तर ईश्वराला काहीतरी सांगायचं असतं. ईश्वराला काय सांगायचं असतं? तर जगावरती अनेक संकटं येतात, ही संकटं टाळण्यासाठी काय केलं पाहिजे ते पवित्र मरिया आपल्याला सांगते. ही संकटं टाळण्यासाठी प्रायश्चित करणं, पश्चाताप करणं, ईश्वराला शरणागत जाणं आणि याद्वारे आपली तयारी करणं. प्रिय बंधू भगिनींनो, पवित्र मरियेने संदेश दिला होता आपल्या फातिमा गावी लहान 3 मुलांना. काय संदेश दिला होता की जर तुम्ही प्रार्थना केली तर रशियाचंही परिवर्तन होईल आणि रशियाचं विघटन झालं, परिवर्तन झालं. पवित्र मरियेने सिस्टर फॉस्टिना मार्फत संदेश दिला होता की माणसानं प्रायश्चित्ताप केला नाही तर जगावरती अति भयानक असं संकट येईल. आणि दुसरं महायुद्ध झालं आणि त्याच्यामध्ये लाखो लोकांची कत्तल केली गेली, जग दुःखाच्या खाईमध्ये लोटलं गेलं, जगावरती संकट आली. तर प्रिय बंधूंनो, पवित्र मरिया आपल्याला सावधान देता, इशारा देता. आज सुद्धा जगाच्या कानाकोपऱ्यात अनेक ठिकाणी ही संदेश देते अनेक व्यक्तींना. आणि म्हणूनच या नवीनाच्या दिवसामध्ये मरियेच्या दर्शनावरती आपण मनन करावं, चिंतन करावं आणि त्याद्वारे आपली आध्यात्मिक तयारी व्हावी. मरीने जे संदेश दिलेले आहेत की प्रार्थना करा, पश्चाताप करा, त्याग करा, हे संदेश आपण आचरणात आणावे आणि त्याद्वारे आपलं आध्यात्मिक नूतनीकरण नव्याच्या दिवसात व्हावं म्हणून आपण प्रार्थना करूया. God bless you one and all.
मोती माऊली आमच्या माते, संतानाचे निमदुये, अति सुंदर स्त्रियामध्ये, हो अंक्वारी देवाचे माते, अति सुंदर स्त्रियामध्ये, हो अंक्वारी देवाचे माते. मोती माऊली कैवारी, देवदूतांची तू गे धनी, वजगाची आहे शांती, करगे आम्हा सर्वास आनंदी. वजगाची आहे शांती, करगे आम्हा सर्वास आनंदी.